विंचू चावतो का ह्याचं कारण माझ्याशिवाय दुसरं खरं कोणीच सांगणार नाही. तर हां, <clears throat> आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वात जास्त जर विंचू जर असेल तर तो म्हणजे शेतामध्येच असतो. विंचू शेतामध्ये बी आणि आपल्या जवळच्या घराच्या आसपास पण असू शकतो. जे यूट्यूबर आहेत ते यूट्यूबर काय सांगतात की समजा तुम्ही शेतामध्ये काम करत असताना विंचूच्या पायावर, अंगावर तुमचा पाय पडल्याशिवाय तुम्हाला विंचू चावत नाही, हे खोटं आहे. विंचू तुम्हाला शेतामध्ये पण आणि आपल्या घराच्या जवळपास पण चावू शकतो. त्याचं कारण तुम्हाला पुढील सांगतो. त्याचं कारण म्हणजे एकतर विंचू कधी दिसतच नाही आणि विंच्यामध्ये एक प्रकार नसतात, विंच्यामध्ये भरपूर प्रकार राहतात. एका जातीचे विंचू नसतात, शंभर जातीचे विंचू असतात. तुम्ही विंच्यापासून किती सावध जरी राहिलात तरीही तुम्हाला विंचू चावल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण आता मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. विंचू चावायचं कारण म्हणजे आता मी एकदम बरोबर सांगतो, आता जास्त वेळ नाही सांगत, जास्त वेळ बी नाही आता हे लावत. विंचू चावायचं कारण म्हणजे मी नाही सांगत की आमचे सर्वात जुने लोक असं सांगतात की तुम्ही शंभर चुका केल्याशिवाय तुम्हाला विंचू चावत नाही. हे शंभर टक्के खरं. ज्यावेळेस तुमच्याकडून शंभर चुका होतात त्यावेळेसच तुम्हाला विंचू चावतो. जर आपल्याला विंचू जर चावलेला असेल तर मित्रांनो घाबरू नका. तुमच्या गावातील जर समजा तुम्हाला विंचू जर चावला तर कुणाला सांगू नका, कारण हा विंचू जर चावला तर चढू शकतात कोणी. त्यासाठी न सांगता सरकारी हॉस्पिटलमध्ये जाणे, किंवा समजा तुमच्या गावातील कुणी जर विंचू चावलेला उतरत जर असेल तर ते फक्त त्यालाच सांगणे, बाकीच्याला कुणाला सांगणे नाही. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.